किरकोळ वादावादीतून कुपवाडमध्ये एकावर चाकून हल्ला करून गंभीर जखमी केल्याची घटना शनिवारी रात्री घडली. या प्रकरणी जमीर शब्बीर मोमीन वय छत्तीस राहणार शरदनगर रेणुका ट्रान्सपोर्ट पाठीमागे कुपवाड यांनी कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून राजू रावसाहेब काळे राहणार शरदनगर कुपवाड आणि अल्पवयीन या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी जमीर मोमीन यांचा प्लास्टिक ट्रेडिंगचा व्यवसाय आहे. त्यांचा संशयित आरोपी राजू काळे याच्याबरोबर किरकोळ वादावादी झाली होती. त्याचा राग मनात धरून संशयित आरोपी राजू काळे आणि एक अल्पवयीन बालक यांनी शनिवारी रात्री फिर्यादी जमीर मोमीन यांना घराजवळ गाठून संशयित आरोपी राजू काळे यांनी त्याच्याकडील चाकूसारख्या हत्यारानं फिर्यादीच्या डाव्या मांडीवर आणि डाव्या हातावर वार करून जखमी केले, तर संशयित अल्पवयीन बालक याने फिर्यादी यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जखमी केले आहे. या प्रकरणी फिर्यादीनं दिलेल्या तक्रारीवरून दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पोलिसांनी संशयित आरोपी राजू काळे याला एक्केचाळीस अप्रमाणे नोटीस दिली असून अल्पवयीन बालक हा ज्युवेनाईल आरोपी असल्याने त्यांना त्याच्या वडिलांना समज देण्यात आली आहे.